Shake it like you mean it, baby. Come on and dance with me. Come on. Shake it like you mean it, baby. Come on and dance with me.
मला दादू झालेला गाडीची अनवेलिंग करायला लय बरं वाटलं.
आया फुल सोय आहे. हे बघ समोरचं काबत जायला काय झालं, फुल सोय आहे. असंच ओपनिंग पाहिजे गाड्या, असंच ठेवत जा नेहमी. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. हे बघ, आपली गाडी झाली जुनी, आपलं नवीन गाडी लॉन्च झाली, ती गाडी घ्यावायची आहे. मस्त उलव्याने एक शोरूम खोलला आहे ना, तिथं ओपनिंग पण आहे गाडीची. चल आपण जाऊ न नवीन गाडी बघू. स्विफ्टच घेणार तर घेणार, स्विफ्टच घेणार, नवीन दुसरी गाडीच नाही घेणार. चल. हे बघ, तिचं फीचर्स वगैरे काय त्यांच्याकडे इथून घेऊ तर आपलं काय तेवढं काही समज नाही. आपण Swift चालवली आयुष्यभर, आपला Swift भारी वाटतंय, स्विफ्टच बघायची आहे. तर नवीन त्यांच्या Swift लॉन्च होतंय, जाऊ आणि बघू कशी आहे ती. त्यांनाच कोणातरी धरून विचारू काय काय फीचर्स आहेत ते. दुसरा काय पाहिजे आपल्याला, गाडी टाकाटक दिसतंय. पण बोल, Swift सारखी आहे का क्वालिटी?
अजिबात नाही.
स्विफ्टच घ्यायची.
तुला शोरूम माहित आहे का नाही?
अरे तू बस गप, कला ऐक्या मारतस. मी नेते ना गाडी, स्टेअरिंग कोणच्या हाताने, माझ्या हाताने ना मी नेते ना तुला. चल तू गप. उलव्यान राहते मी ना, मना इतर शोरूम आहे का नाही?
चल चल बघू चल.
अच्छा, गुंजे जवळ आहे त्या काहीतरी, बघू आपण जे. आज त्यांची ओपनिंग सेरेमनी म्हणजे खतरनाक काहीतरी प्रोग्राम असेल. डायरेक्ट तवाच आपण काम पचास करू. त्या काहीतरी हाय त्या पुरं काहीतरी खुर्च्या मांडल्या दिसताना आणशी म्हणा, काहीतरी प्रोग्राम आहे असं वाटतंय त्या शोरूम दिसला
तो बघ, तो बघ.
समोर. तर या काहीतरी खुर्च्या मांडल्या, बघ तोच आहे का? हा, Maruti Suzuki.
बघ कोण.
तो बघ, आयास आहे शोरूम. आयास प्रोग्राम पण आहे हो त्यांचा. तो बघ प्रोग्राम आहे बघ.
शोरूमला आहे पोचलो. शोरूमला आहे मागं बघताय तुम्ही, जाम गर्दी भरली. मोठा कार्यक्रम आहे बघा. आपण गाडी बघायला येतो ना, गाडीची डायरेक्ट ओपनिंग ना, इकडे गर्दी बघा, लय गर्दी. या या जरा.
आपल्यासोबत आता आहेत मिस्टर बेलपाडकर. सगळेजण त्यांना बेलपाडकरच म्हणतात. त्यांचं नाव आहे गणेश कोळी. So let's welcome him. होऊ द्या.
आतमध्ये तर बघला आपण ना, आतमध्ये एक आपण जस्ट लॉन्च केली. आता बाहेर आहे एक, बाहेर बाहेरचं त्यांचा कसा प्रोग्राम आहे ते तुम्हाला दाखवतो मी. हल्ली प्रश्न भरले, आतमध्ये रेड कलर होता म्हणजे आपला फेवरेट. तर आता इथला कुठला आहे बघू आपण. रेडमध्ये भारीच होती, आता इथं कुठली आहे ती पण बघू. पाणीच कलर होले. आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, नाव काय तुमचं?
सायली.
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 सायली मॅडम आपल्यासोबत आहेत. तर मॅडम आपल्या गाडीचे फुल स्पेसिफिकेशन सांगणार आहेत. सर्व सांगा ना तुम्ही.
येस, डेफिनेट.
चला मग थांबताय का? चला.
All new Epic Swift जी आहे ही आपली फोर्थ जनरेशन व्हेकल आहे स्विफ्टसाठी. स्पेशली युथ क्राऊडसाठी आपण ही आपल्याला डिमांडमध्ये आहे. Maruti Suzuki चं प्रोडक्शनही या व्हेकलसाठी चांगलं आहे आणि आपल्याकडे 30 lakh plus happy customers आहेत, म्हणजे 30 लाखाच्या वरती आपल्याकडे कस्टमर Swift वापरतात.
हा,
त्यांना आपण स्विफ्टच असं नाव दिलं आहे.
माझी स्वतःची पण Swift आहे, आमच्या कॅमेरामॅनची पण Swift आहे.
Very nice. So we are really happy and proud की तुम्ही आमच्या फोर्थ जनरेशन स्विफ्टला बघत आहात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्विफ्टमध्ये आपण स्टनिंग एक्सटिरियर्स दिलेत. बेस मॉडेलपासून आपल्याकडे हॅलोजन प्रोजेक्टर हेडलॅम्प आणि टॉप एंड व्हेरियंटमध्ये जसं आपण जातोय तसं आता हा टॉप एंड व्हेरियंट आहे आपल्याकडे ZXi plus. याच्यामध्ये आपल्याला प्रोजेक्टर LED headlamps दिलेले आहेत. So day time running lamps आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याकडे 6 एअरबॅग्स येत आहेत सेफ्टीमध्ये.
किती?
6 एअरबॅग्स बेस व्हेरियंटपासून, म्हणजे LXI व्हेरियंटपासून जो 6.5 लाखाला येतो एक्स शोरूम प्राइसमध्ये, त्या व्हेरियंटपासून आपण 6 एअरबॅग.
6. ते माव नाही, पण त्या 6 एअरबॅग मावतील का त्याच्या?
6 एअरबॅग कसे असतात? फ्रंट 2 आणि बाकी कर्टन्स, तर मावायचा प्रश्नच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मारुतीने यावेळेला सेफ्टीचा विचार केलेला आहे आणि त्यासाठीच आपण 6 एअरबॅग्स, ABS, EBD आणि हिल होल्ड कंट्रोल दिलेला आहे.
6
म्हणजे चढावावरती बऱ्याच जणांना असा इश्यू असतो की गाडी मागे रोल डाऊन होते, तेव्हा आपण त्यांच्यासाठी हे हिल होल्ड कंट्रोलचा फीचर दिलेला आहे. आणि लुक्समध्ये जर म्हणत असाल ना तर तुम्ही आपण जे रॅप अराउंड सिग्नेचर लुक दिलेला आहे, फ्लोलेस डिझाईन आहे, फ्लुइडिक डिझाईन आहे, अतिशय सुंदर अशी अट्रॅक्टिव्ह गाडी दिसते आहे आपली सध्या. हे DRLs जर तुम्ही बघत असाल तर असं वाटतंय की मांजर जेव्हा डोळे लुकलुकते ना तेव्हा ती अशी स्पार्क करते, त्याचप्रमाणे हे DRLs पण दिसत आहे. सो I hope तुमचा हा एक्सपिरियन्स स्विफ्टबद्दल चांगला आहे.
माझ्या घरात 2 Swift आहेत, माझ्या मित्राची Swift आहे. जवळजवळ माझ्या आसपासच किती Swift आहेत मला स्वतःला माहिती नाही. तर चला, आत्ताही 4th generation आहे, आपण त्याचे इनबिल्ट काय फीचर्स आहेत ते दाखवतो तुम्ही आम्हाला आतमध्ये जाऊया.
शुअर, डेफिनेटली.
तर मॅडमने आपल्याला मस्त बाहेर काय ते फीचर्स आहेत ते सर्व सांगितले. आतमधले इंटेरियर, गाडीचं इंटेरियर कसं आहे ना ते पहिला बघू, कारण बाहेरून तर गाडी एकदम जबरदस्त स्पोर्टी वाटते, भारी वाटते. तर आतमध्ये बघू कसं आहे ना.
बसा.
हा, काय भारी इंटेरियर आहे.
या आपल्या स्विफ्टच्या कीज आहेत. रिमोट सेंट्रल लॉकिंग आहे याच्यामध्ये. पुश बटन स्टार्ट दिलेलं आहे. VXI optional व्हेरियंटपासून आपल्याला ते येते.
इंटेरियर पण सुपर्ब आहे. इंजिन स्टार्टसाठी पुश बटन दिलेलं आहे.
ब्लॅक इंटेरियर दिलेलं आहे. कॉकपिट डिझाईन आपण त्याला म्हणतो, जे आपण एरोप्लेनमध्ये बघतो सेम. स्टेअरिंग जर बघत असाल तर स्टेअरिंग माउंटेड ऑडिओ कंट्रोल्स दिलेले आहेत. हॅसल फ्री ड्राईव्ह म्हणजे तुम्हाला तुमचं जे काही ड्रायव्हिंगमध्ये डिस्टर्बन्सेस आहेत ते अजिबात होणार नाही. हॅसल फ्री ड्राईव्ह असणार आहे. क्रूज कंट्रोल आपण दिलेला आहे ZXi and ZXi plus व्हेरियंटमध्ये.
Swift मध्ये आहे ना, म्हणजे बोलतात ना ती एक ड्राईव्ह करण्याची जी मजा आहे ना, ते आम्ही स्वतः अनुभवतोय. कारण फर्स्ट जनरेशनपासून सगळ्या Swift, तिन्ही Swift आमच्याकडे आहेत आणि आता ही फोर्थ जनरेशन.
राईट.
तर एक नवीन म्हणजे फीचर्स बघायला पण भारी वाटतात. त्या स्क्रीन बघताय, स्क्रीन खूप मोठी आहे, खूप म्हणजे खूपच मोठी स्क्रीन आहे. इथं AC वगैरे, हा जो डॅशबोर्ड आहे तो पूर्ण चेंज झाला आहे. म्हणजे डॅशबोर्डमध्ये पण पूर्ण म्हणजे तिथला स्पेस आपण चेंज झाला आहे, भरपूर काही गोष्टीमध्ये बदल आहे. भारी वाटलं आणि असं बसून असं Swiftमध्ये असा मजा आली. आता पुढं बघितलं जरा मागं बसून बघू काय कम्फर्ट आहे. एकदा मागं पण चेक करू. मस्त आहे,
रिक्वेस्ट असेल की एक टेस्ट ड्राईव्ह घ्या. सगळ्यात मस्त एक्सपिरियन्स तो असणार आहे तुम्हाला.
100%, 100%.
जसं तुमचं आता एक्साइटमेंट या व्हेकलसाठी आहे, तशीच एक्साइटमेंट तुमची गाडी चालवताना असणार आहे.
कधी घेऊ शकतो आम्ही?
It is fun to drive any time. तुम्ही जशी गाडी माझ्या दारात उभी आहे तशी तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घेऊ.
चालेल, म्हणजे उद्या जमेल.
Yes, definitely.
पहिले आपण test drive घेऊ.
You are always welcome to have a test drive. Test drive घेतल्याशिवाय या गाडीचा एक्सपिरियन्स तुम्हाला कधीच येणार नाही, because it is already made for fun to drive.
चला आता टेस्ट ड्राईव्ह घेतल्यावर बघू. तर ही आहे मारुतीची नवीन Swift, Epic Swift. ही बघायला आपण आलतो आणि आपण फर्स्ट कस्टमर बघायला आलतो, त्याच्यामुळे आपली सोय बघली का नाही, सोय ती सत्कार विचार केला, काय सेलिब्रिटी सारखा जरा वाटला, भारी वाटला, जरा भारी वाटली. पण म्हणजे Swift बघितली आम्ही, इंटेरियर बघितला, भारी वाटला. एकदा नक्की इथं शोरूममध्ये या, उलव्यामध्येच आहे, शगुन सर्कलच्या बाजूलाच आहे इकडं. या, टेस्ट ड्राईव्ह बुकिंग करून घ्या, पहिली गाडी बघा, नक्की गाडी 100% तुम्हाला आवडेल. आपल्याला आवडले, आपण लवकरच विचार करतो, बघू. जुनी Swift आहे आपली, नवीन घेण्याचा विचार करा. चला, तुम्हाला तर व्हिडिओ आवडले असेल बघा. मी चाललो आता, मला काय आता माझं काम झालं. चला बाई, भेटू, चला. हा नक्की नक्की.